श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी अष्टलक्ष्मी दीपकची पूजा केलेली आहे. हा मी शीतलकडून घेतला आहे. अतिशय प्रसन्न वाटतंय आणि खूप छान अशी मी ह्याची सेवा केली आहे. शीतल करते त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच मी लक्ष्मी कुंचनची पण सेवा केली आज. त्यामध्ये मी शीतलकडून घेतलेलं सर्व पूजेचं साहित्य, बांगड्या, नारळ, कवड्या, मोती, पवळे, हळकुंड, लवंग, आता इथे दिसत नाही, फूल, गजरा, कवड्या आहेत, गोमती चक्र आहे, कमळगट्ट्याच्या माळेचे मणी आहेत आणि याच्या खाली सर्व ते पूजेचं तांदूळ त्याच्यामध्ये आहे आणखीन. त्यानंतर मी तिच्याकडून घेतलेला हा तुपाचा दिवा त्यामध्ये आणि त्यामध्ये तिच्याकडूनच घेतलेल्या ह्या तुपाच्या वाती आहेत. आज मी अतिशय सुंदर अशी पूजा केली आहे. नंतर हे श्रीयंत्र मी तिच्याकडूनच घेतलेलं आहे आणि ही कमळगट्ट्याची माळ पण, त्याची पण सेवा आज मी केली आहे. श्री सुक्त सोळा वेळेस लक्ष्मी मंत्र, विष्णू मंत्र, गायत्री मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून मी ही पूजा केलेली आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी ह्या अष्टलक्ष्मी दीप दिव्याची जी पूजा केलेली आहे, गजरा, फूल, अगदी जसे शीतल सांगते व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला आहे. हा दिवा मी तिच्याकडूनच ऑर्डर केलेला आहे. दोन तीन दिवसापूर्वी आला, मी आज त्याची पूजा केली. हे लक्ष्मी कुंचन मी तिच्याकडूनच घेतलं आहे. यामध्ये लागणारे सर्व पूजेचं साहित्य म्हणजे चांदीची लवंग, चांदीचं श्रीफळ आहे, गोमती चक्र, मोती, पवळा, बांगड्या आहेत तीन रंगाच्या, इथे कमळगट्ट्याची माळ आहे, श्रीफळ आहे, तांदूळ आहे, याच्यामध्ये कवड्या आहेत. हे फूल वगैरे वाहून अशी सुंदर अशी सेवा केली आहे. पेढ्याचा नैवेद्य आणि काजू बदाम आणि मनुकेचा नैवेद्य दाखवला आहे मी आत्ता. इथे तिच्याकडून घेतलेले कमळाचा दिवा आणि तिच्याकडूनच घेतलेल्या तुपाच्या वाती आहेत. हा इथे मी धूप लावलेला आहे. हे स्वामी पण मी फार आता एक वर्ष होतं मी जवळपास मी तिच्याकडूनच घेतली आहेत, तिच्यामुळेच या सेवेमध्ये पण आलेली आहे आणि अतिशय म्हणजे प्रगती झालेली आहे. शिवाय हे श्री श्रीयंत्र आणि हे कमळगट्ट्याची माळ पण मी तिच्याकडूनच ऑर्डर केलेली आहे. आज मी त्यावरही कुंकुमार्चन केलं आहे.
अगदी ही एकंदरीत मी अशी पूजा केली आहे. आणि thank you Sheetal Shri, कारण या सेवेत तुझ्यामुळेच मी आले आणि आज बऱ्याच गोष्टी म्हणजे खूप छान आहेत, समाधानी आहे आणि चांगल्या घडत आहेत आणि इथूनही तशाच घडाव्या हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि तू तू असे सेवेकरी बनव आणि त्याचं फळ नक्की स्वामी तुला देतील. श्री स्वामी समर्थ.
हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजसज्जां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामुष्वं पुरुषानहम् अश्वपूर्वारथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीमादेवी जुषतां कासोस्मिता हिरण्यप्राकाराम् आर्दां ज्वलन्तीं तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवे श्रियं चन्द्रं प्रभसां यशसां ज्वलन्तीं श्रियं लोके लोके देव जुष्टामुदारं तां पद्मनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्विनश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसो द्विजात वनस्पतिस्तौ वृक्षथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायश्च रायश्च बाह्य अलक्ष्मी. उपेन्तु मा देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतो राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुद्धिं ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धि च सर्वान् मे गृहात्. गन्धद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टां कर्षिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तां हुपये श्रियं. मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीः श्रेतां यशः. कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमं श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्. अपहस्रधनुसिग्धानि चिक्लितवस मे गृहे निच देवी मातरं श्रियं वासय मे कुले. आर्दायः करिणी यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. आर्दा पुष्करिणी पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रा हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दासश्वान् विन्देय पुरुषानहं. यः शुचिः प्रोतो भूत्वा जुहुयाद्वाजमन्वहं. सूक्तं पञ्चदश च श्रीकामः सततं जपेत्. फलश्रुति पद्मानने पद्मौरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजसि पद्माक्षी येन सौख्यमलमाम्यहम्. अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामाच्च देहि मे. पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलातयक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्व त्वात्पद्मयि सन्निध्यस्त्वं. पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्तेष्वादिगवेरथं प्रजानां भवसि माता आयुष्मतं करोतु मे. धनम् अग्निरधनं वायुरधनं सूर्यो धनं वसु धनम् इन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे. वैनतेय सोम पिब सोम पिब रुद्रः सोमं दस सोमिनो मयं ददतु सोमिनः.
न क्रोधो न च मात्सर्य न लोभो नाशुभामती भवन्ति कृत्यपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेद. सरसिजनिलये सरोजहस्ते धवलताराशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसमय्यं विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवप्रियां लक्ष्मीप्रिय सखी देवी नममुच्युतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वम् आयुष्यम् आरोग्यं विदात् शोभमानमय्यते धान्यं धनं पशु बहुपुत्र लाभ शतसंवत्सरं दीर्घमायु इति श्रीसूक्तं. श्री स्वामी समर्थार्पणमस्तु.